अहिल्यानगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं असून ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केली आहे. आरोग्य सेवा, सुविधा आणि कार्यक्रमाबाबत शासनाच्या आरोग्य विभागाकडून दरमहा दिले जाणारे रँकिंग घसरलंय. या प्रकरणी जबाबदार डॉक्टर अनिल बोरगे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. मात्र तरी देखील डॉक्टर बोरगे यांचं वर्तन आणि कामकाजात सुधारणा होत नसल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. राज्य शासनाकडील आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या महानगरपालिकांच्या रँकिंगमध्येही सुधारणा झाली नाहीये. स्वतःच्या विभागातील कर्मचाऱ्यांवर देखील त्यांना नियंत्रण ठेवता आलं नाही. विभाग प्रमुखाची जबाबदारी पार पाडण्यात त्यांनी कसूर केला. शासनानं वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचं उल्लंघन केलेलं असल्याने महानगरपालिकेची जनमानसात आणि शासन स्तरावर प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे 7 जानेवारी रोजीच्या आदेशाच्या तारखेपासून पुढील आदेश येईपर्यंत डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात येत असल्याचं आयुक्त यशवंत डांगे यांनी आदेशात म्हटलंय. दरम्यान वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदाचा कार्यभार डॉक्टर सतीश राजूरकर यांच्याकडे सोपवण्यात आलाय. डॉक्टर बोरगे यांच्यावर आतापर्यंत अनेकदा कारवाई करण्यात आली आहे. जून 2021 मध्ये देखील त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.